मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचे निधन झाले. एकतीस ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत हे धक्कादायक वृत्त समोर आले.
वयाच्या अडोतीसाव्या वर्षी
अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. अशी माहिती समोर आली आहे की कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याने रविवारी सकाळी अभिनेत्रीची प्राणज्योत मालवली. प्रिया मराठे मोघेने सकाळी चार वाजता मीरा रोड या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. आणि शंतनू मोघेची पत्नी प्रिया मराठीसह हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री होती. अशीही माहिती समोर आली आहे की ती गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून कर्करोगाशी झुंज देत होती. या सुखांनो या या मालिकेतून तिने टीव्ही विश्वात पदार्पण केलेले. त्यानंतर प्रियाने चार दिवस सासूचे, तू तिथं मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला अशा अनेक गाजलेल्या मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. गोड चेहऱ्याच्या या अभिनेत्रीने तू तिथं मी, तुझेच मी गीत गात आहे सारख्या मालिकांमध्ये नकारात्मक भूमिकाही साकारली होती. तिची तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मोनिका तुफान गाजली, पण ही मालिकाही तिने अर्ध्यात सोडली होती. याशिवाय पवित्रा रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मालिकांमधूनही ती घराघरात पोहोचली. प्रियाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झाल्यास प्रिया आणि शंतनू यांनी दोन हजार बारामध्ये लग्नगाठ बांधली होती. त्यांनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत एकत्र कामही केले होते.